आज आमची सत्ता आहे, सत्ता असताना आमची अशी परिस्थिती आहे, याच्यानंतर पुढे काय होईल? आम्हाला महायुती नको आहे. महायुती जर करायचीच असेल तर शेअर अर्धा रेशो अर्धा अर्धा करा.
एक बघ सांगतो, बंद करा, नाही तर मी फेकून देईन.
तेव्हा त्यांच्या त्यांच्याच पास घेणार आहे. कार्यकर्त्यांनी फक्त ना कामं करायची आणि आली वेळ ना ते एकट्याने लढायचं. कुठला नेता येतो फक्त वहिनीला सोडून बाकी.
देवेंद्र फडणवीसांना मी विनंती करतो की याचा विचार महायुती केल्यामुळे आमच्या सगळ्यांचे पत्ते कट केले, पॅनलचे पॅनल त्यांना देऊन टाकले. हा अतिशय आमच्यावर अन्याय केलेला आहे.
कार्यक्रम आता झाले, आमच्या अर्धा पाऊण तास बैठक झाली. त्याच्यात आता कार्यकर्ते आहेत, त्यांना समजवायचा प्रयत्न.
इतकं नुकसान होणार आहे की एकही कार्यकर्ता इथं उभा राहणार नंतर.
Brought to you by Palvi Agrico.
आता शेतीसाठी जे काही लागणार ते घरपोच मिळणार, तेही मोबाईलच्या एका क्लिकवर.
भाजपचे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाणांच्या घरासमोर भाजप कार्यकर्त्यांनी गोंधळ घातल्याची घटना समोर आली आहे. kalyan dombivli महानगरपालिकेत एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेसोबत युती करायला विरोध करत भाजपचे कार्यकर्ते विरोध करतायत. रवींद्र चव्हाणांच्या बंगल्याच्या बाहेर मोठ्या संख्येने कार्यकर्ते जमा झाले असून यावेळी जोरदार घोषणाबाजी सुद्धा करण्यात आली. कल्याण पूर्व विधानसभा मतदारसंघात स्वतःचा आमदार असून सुद्धा भाजपच्या वाट्याला केवळ 7 जागा आल्यामुळं नेते, पदाधिकारी आणि भाजप कार्यकर्त्यांनी थेट प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाणांच्या डोंबिवलीतील बंगल्यासमोर ठाण मांडली. कार्यकर्ते आक्रमक झाल्याचं पाहताच रवींद्र चव्हाणांनी भाजप आमदार सुलभा गायकवाड आणि भाजप नेते जगन्नाथ पाटील यांच्यासोबत चर्चा केली. बैठक झाल्यानंतर बाहेर आलेल्या जगन्नाथ पाटलांचा पारा चांगलाच चढलेला पाहायला मिळाला.
पण आता बैठक झालेली आहे.
नाही, हे नाही, एक बघा, माझं आयुष्य गेलं तुमच्या लोकांबरोबर.
54 जागा 67, पण नाराजगी आहे मोठ्या प्रमाणामध्ये कार्यकर्ते जे आहेत.
नाही, मला नाही वाटत तशी नाराजगी. जे पक्षाने एक बघ सांगतो, बंद करा, नाही तर मी फेकून देईन.
त्यांच्या त्यांच्याच पास घेणार आहे. कार्यकर्त्यांनी फक्त ना कामं करायची आणि आली वेळ ना ते एकट्याने लढायचं. कुठला नेता येतो फक्त वहिनीला सोडून बाकी.
काय आहे, आता वरिष्ठांचा जो निर्णय आहे त्या निर्णयावर जायचंय.
काय निर्णय दिला?
युतीमध्ये लढायचं.
किती
कल्याण पूर्वेला किती जागा?
तेच 6 7 जागा आहेत.
तुम्ही समाधान
मग
समाधान तर मानावंच लागेल आता.
आता तुमचं जे कार्यकर्त्यांच्या भावना आहेत तुम्ही पोहोचवल्या होत्या, किती वेळ तुमची बैठक झाली आणि काय नेमकं त्याच्यामध्ये सांगण्यात आलं?
कार्यक्रम आता झाले, आमच्या अर्धा पाऊण तास बैठक झाली. त्याच्यात आता कार्यकर्ते आहेत, त्यांना समजवायचा प्रयत्न करायचा आहे.
कार्यकर्त्यांची नाराजगी अशी आहे, कशी समजूत काढणार, काय सांगणार?
काढू आता आम्ही.
आमच्या भावना अत्यंत, आजचा दिवस आमच्यासाठी अत्यंत अत्यंत काळा दिवस म्हटलं तर चालेल. आम्हाला जशी बातमी कळली, आता मी नवीन कल्याण मंडळाचा जनरल सेक्रेटरी आणि 11 वर्षे सतत स्वतः ऑफिस टाकून आम्ही जनतेची कामं करत आहोत. आणि कल्याण वेस्टमध्ये 11 वर्षापूर्वी इतकं वातावरण नव्हतं BJPचं, परंतु आम्ही आमचे कार्यकर्ते, माझी सर्व टीम आज कल्याणमध्ये सर्व टीम आमची नंबर 1च आहे. आणि आम्ही नंबर 1 काम करून जे RSSची काही संघटना असेल, बजरंग सेवा संघटना असेल, इतर काही धर्म संघटना, धर्मजागरूक संघटना असेल, या सगळ्यांना हाताशी धरून आम्ही हे सर्व कार्य करत आहोत. आणि जिथे जिथे मिळेल तिथे आम्ही भारतीय जनता पार्टीचं काम करतोय, जनता पार्टीचंच नाव घेतो. आम्ही जनता पार्टीचे स्वयंसेवक आता पदाधिकारी आहोत ना, हे कार्यकर्ते आहोत. आणि त्याच्यानंतर 10 वर्षापूर्वीपासून आज परिस्थिती इतकी चांगली आहे की आज सेनेचे नगरसेवक जरी असले तरी आमच्या भारतीय जनता पार्टी आम्ही खूप कमी लोक असे आहेत की ही आता उभी होती माझी मिसेस, 125 मतांनी पडली, तर वार्ड नंबर 18 मध्ये थोड्या ते नगरसेवक झाले. तसेच अजून 2 वैशाली पाटील आहेत, ती सुद्धा नगरसेवक होती, त्यांचा पत्ता कट केला. आणि बऱ्याच ठिकाणी असं गोदरेज हिलमध्ये होतं, तिथे आमचे 130 मतांनी सीट पडली. तर ह्या वेळेला त्याच्यामध्ये 10 पटीने आता लोकसंख्या वाढलेली आहे. आणि उत्तर भारतीय लोक असतील, जसे आमचे सतीश त्रिपाठी उत्तर भारतीय मोर्चाचे अध्यक्ष आहेत, ह्या लोकांनी अतिशय आमची चांगली जवळी हे केलेलं, आम्ही संघटनात्मक बांधणी केलेली आहे. मला वाटत नाही की आमचे कमीत कमी 138 नगरसेवकामधून 22 नगरसेवक तरी पक्का येणार होते. परंतु देवेंद्र फडणवीस यांना मी विनंती करतो की याचा विचार महायुती केल्यामुळे आमच्या सगळ्यांचे पत्ते कट केले, पॅनलचे पॅनल त्यांना देऊन टाकले. हा अतिशय आमच्यावर अन्याय केलेला आहे, खूप अन्याय केलेला आहे. सर्व कार्यकर्ते आमचे कालपासून आमच्याकडे असंख्य लोक येऊन आमच्याकडे रडतायत, भावना व्यक्त करतात, कोणातून शब्द निघत नाही तोंडातून.
आता तुमची बैठक होती, आता बैठक होती, काय नेमकी आतमध्ये घोषणाबाजी होती, काय नाराजगी तुम्ही व्यक्त
हा आमच्यावर झालेला अतिशय मोठा अन्याय. आतमध्ये घोषणा हेच होती की आम्हाला महायुती नको आहे. महायुती जर करायचीच असेल तर शेअर अर्धा रेशो अर्धा अर्धा करा, कारण पक्षाची ताकद अत्यंत वाढलेली आहे. तर कृपया मी पुन्हा एकदा पक्ष नेतृत्वाला, आमचे महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष आहेत रवींद्रजी चव्हाण साहेब, कपिल पाटील साहेब, नरेंद्र पवार साहेब, आमचे प्रमुख लाडके महाराष्ट्राचे लाडके नेते जे देवेंद्रजी फडणवीस आहे, मी तुमच्या मीडियाद्वारे त्यांना मेसेज देतो की खरंच खरंच भारतीय जनता पार्टीचा आम्हाला पुढच्या वेळेला काय इतकं नुकसान होणार आहे की एकही कार्यकर्ता इथं उभा राहणार नंतर तरी कार्यकर्त्यांची जाण म्हणून आम्ही कार्यकर्त्यांच्या वतीने भावना आम्ही जाणतो.
आता तुम्हाला काय पुढची भूमिका असणार तुम्हाला काय सूचना दिल्या? तुम्हाला काय सूचना दिल्या जातात?
सूचना हेच द्यायची की आमचा योग्य न्याय द्यावा.
तुम्हाला काय सूचना आहे?
सूचना काय दिलेली आहे?
त्यांनी सूचना दिल्या की आम्ही हे करू ते करू, कुठे ना कुठे कुठे मार्गस्थ लावू, पण आम्ही 11 वर्षात आम्हाला एक SCO सुद्धा मिळाले नाही. आमच्याकडे 26-27 नावं आहेत, आम्हाला एक SCO सुद्धा देता आली नाही. आज आमची सत्ता आहे, सत्ता असताना आमची अशी परिस्थिती आहे, याच्यानंतर पुढे काय होईल?
आता काय नेमकं आता तुम्ही पुढे पुढचं पाऊल असेल?
पुढचं नेमके आम्हाला भारतीय जनता पार्टीचा आम्हाला काय सोडायचं नाही आहे. आम्हाला भारतीय जनता पक्षाचं काम करायचं आहे, कारण आमचं विधानच आहे प्रथम राष्ट्र, आणि नंतर मग आपलं स्वतः. त्याच्यामुळं आम्हाला ते काम करायचं, आम्ही करत राहू काम.
घोषणाबाजी कार्यकर्ते मोठ्या प्रमाणात दिली बाहेर.
घोषणाबाजी हे सांगत होते की महायुती नको व्हायला, महायुती झाली तर रेशो समान असला पाहिजे.